ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः. श्री वीतरागाय नमो नमः. नमो अरिहंताणं, नमो सिद्धाणं, नमो आयरियाणं, नमो वज्झायाणं, नमो लोई सव्वसाहूणं. आचार्य कुंदकुंद भगवान की जय. आचार्य भगवान नेमीचंद्र स्वामी की जय. आचार्य भगवान शांतिसागर महाराज की जय. आचार्य भगवान विद्यासागर मुनिराज की जय. समस्त मुनि संघ की जय. जय जिनेंद्र श्रावक बंधू आणि भगिनींनो, आजच्या 11व्या भागामध्ये आपण आपल्या स्वरूपाची ओळख जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्या स्वरूपामध्ये लक्ष केंद्रित केल्यावर आपल्याला असे आढळून येईल की यामध्ये जे वेदन होते ते सुखरूप अथवा दुःखरूप आहे. शरीर आणि चेतना ही एवढी एकरूप आहे, त्याला वेगवेगळे पाहण्यासाठी यथायोग्य पुरुषार्थ करावा लागतो. आचार्य भगवंतांनी परमात्मा स्वरूपाची ओळख आपल्या धर्मग्रंथामध्ये सांगितली आहे. त्यामध्ये संपूर्ण शुद्धात्म अनुभूती प्रगट झाल्यावर अनंत दर्शन, अनंत ज्ञान, अनंत वीर्य, अनंत सुख प्रगट होते. ते संपूर्ण विकार नष्ट झाल्यावरच होते. ते विकार म्हणजे मिथ्यात्व, कषाय, प्रमाद, अविरती आणि योग हे होत. यामध्ये मिथ्यात्व संपूर्ण नाहीसे होणे अनिवार्य आहे. ते आपल्या श्रद्धा गुणावर अवलंबून आहे. यासाठी Jinvani चा सतत अभ्यास व गुरूंचे मार्गदर्शन खूप उपयोगी पडते. आचार्य भगवंतांनी जीव आणि शरीर हे दूध आणि पाणी एकत्र केल्यानंतर जसे एकरूप होते, त्याप्रमाणे जीवाची चेतना ही शरीराशी एकरूप होते. त्यामध्ये कर्म उदय व आगामी कर्मबंध सतत सुरू राहतो. यामध्ये जीवाची चेतना व कर्म यामध्ये जोपर्यंत भेद होत नाही तोपर्यंत वास्तविक स्वरूपाची जाणीव होणार नाही. आपल्याला होणाऱ्या वेदनेच्या अनुभूतीमध्ये सुख शांतीची निर्मिती हीच वास्तविक ओळख आहे. यामध्ये जसजसा ज्ञानाचा विकास होतो त्याप्रमाणे मिथ्यात्वाचा अभाव होऊन स्थिर सुख शांती सुख प्रगट होत राहते. ते कर्मोदयावर अवलंबून राहत नाही. कर्मोदय मंद होत राहतो. कर्मोदयामुळे ज्ञानामध्ये विकार होतो. त्यावर संयम ठेवून स्थिर अनुभूतीचा पुरुषार्थ करावा लागतो. त्यावरच शांती अवलंबून आहे आणि त्यावरच सुख अनुभूती अवलंबून आहे.
जर कषाय तीव्र असतील तर मन एकाग्र होणार नाही. त्यामुळे ज्ञानोपयोग विचलित होऊन सुख शांती नष्ट होईल व आगामी कर्मबंधन तीव्र वाढ होईल. मोहामुळे कषायाची वाढ होत असल्याने त्याचा अभाव करण्याचा पुरुषार्थ केल्याने कषाय कमी होऊन मन एकाग्र होण्यास मदत होते व ज्ञानोपयोग व्यवस्थित होत राहतो. त्यासाठी वैराग्य भावनेचे चिंतन असावे लागते. भक्तिभावामध्ये सर्वज्ञ परमात्म्याला शरण जाऊन आपण त्यांच्या गुणाची आराधना करून श्रद्धा गुणामध्ये वाढ करू शकतो. जर असाता कर्मोदय तीव्र झाला तर भक्ती मार्गामध्ये स्थिरता राहण्याला अडचण निर्माण होते. साता कर्मोदय असण्यासाठी आपल्याला पुण्यकर्म करणे आवश्यक आहे. साता कर्मोदय व असाता कर्मोदय यामध्ये सतत परिस्थितीनुसार बदल होत राहतो. साता कर्मोदयामध्ये इष्ट परिस्थिती निर्माण होत राहते व असाता कर्मोदयामध्ये प्रतिकूल परिस्थिती निर्माण होते. त्यामध्ये स्थिरता संयम धारण करणे हाच पुरुषार्थ आवश्यक आहे. असाता कर्मोदयाने शरीर प्रकृती बिघडते, त्यामुळे आपले मन स्थिर राहण्यास अडचण निर्माण होते. कर्मोदय मंद असेल तर औषधीच्या निमित्ताने शरीर प्रकृती सुधारू शकतो. जर कर्मोदय तीव्र झाला तर औषधीसुद्धा काही उपयोगी पडत नाही. त्यामुळे असाता प्रकृतीचा उदय मंद करणे आवश्यक आहे. कर्मोदय हा पूर्वबद्ध बांधलेल्या परिस्थितीवर अवलंबून आहे अथवा कर्मबंध स्थितीवर अवलंबून आहे. भविष्यामध्ये होणारा कर्मबंध आपण अनुव्रत संयमाने मंद करू शकतो. जीव स्वभावामध्ये संवर उत्पन्न झाला तर जीव कर्म निर्जरेला प्राप्त होतो. यामध्ये अनुभूती स्थिर होत जाते. भविष्यामध्ये होणारी कर्मबंधाची स्थिती पूर्णपणे संवर निर्जरेवर अवलंबून आहे. जर संवर निर्जरा होत राहिली तर कर्मबंध कमी कमी होत जातो, आत्मानुभूती वाढत जाते, परिणामस्वरूप गुणस्थान वाढत जाते. त्याकरता आस्त्रव बंध समजून घेऊन आपण आपली धारणा व्यवस्थित करून आपल्या आत्मस्वभावामध्ये एकाग्र होण्याचा प्रयत्न करू शकतो. जीव अजीवाचे ज्ञान, आस्त्रव बंध यांचे ज्ञान, त्याप्रमाणे सर्व संवर निर्जरा याचे ज्ञान, हे सर्व Jinvani चे सतत चिंतन करून गुरूंच्या मार्गदर्शनाने आपण आत्मस्वभावाला जाणून घेण्याचा जर प्रयत्न केला तर आपल्याला आपली खरी ओळख होईल. त्यामुळे वर्तमान अवस्थेमध्ये भेदज्ञान प्रगट होईल व आपल्या चरित्र गुणाची वाढ होईल. पूर्वबद्ध कर्मोदय व कालदोष यामुळे अनुभूतीला अडचण निर्माण होऊ शकतो. त्यावर संयम धारण करणे हा एकमेव योग्य उपाय आहे, जो प्रत्येकाने धारण करण्याचा सतत प्रयत्न केला पाहिजे. जेवढे शक्य होईल तेवढे व्रत नियमानुसार वागले पाहिजेत. भक्तिभावामध्ये स्थिर होण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
मन, वचन आणि काया यामध्ये होणाऱ्या बदलाचा यथायोग्य अभ्यास करून आपण आपली विचारधारणा धारण केली पाहिजेत, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये नक्कीच योग्य बदल घडून येऊन आपले कल्याण होईल. कर्मोदय कसा आहे हे ओळखण्यासाठी आपण आपल्या मनवचन कायामधील क्रियेला कशाचे स्वरूप कसे आहे यावर लक्ष केंद्रित केले तर लक्षात येईल की कर्मोदय हा तीव्र आहे की मंद आहे. जर कषाय वाढत असतील तर कर्मोदय तीव्र होत आहे, या उलट कषाय जर कमी होत जातील तर कर्मोदय हा मंद होत आहे. कषाय रहित होणे हाच मुख्य पुरुषार्थ आहे. यावरच सुख शांतीचा अनुभव होत राहतो. वैराग्य भावनेच्या आधारे त्याग झाला तर तो मोहावर परिणाम करू शकतो, परंतु कषायुक्त त्याग झाला तर तो मोहामध्ये वाढ करू शकतो. मोह कमी करण्यासाठी वैराग्ययुक्त त्याग असायला हवा. वैराग्ययुक्त भावना येण्यासाठी आपण संसाराच्या दुःखमय अवस्था याचे यथायोग्य कारण बघितले तर आपल्या स्वभावामध्ये वैराग्य प्रगट होईल. संसारी सुखविलास भोगामध्ये वैराग्य निर्माण होणार नाही. जेव्हा आपल्याला यामध्ये दुःख दिसेल त्याच वेळी आपोआप वैराग्य निर्माण होईल. यासाठी आपण पुराण ग्रंथाचे वाचन करणे आवश्यक आहे. त्यामध्ये लिपिबद्ध घटना व्यवस्थित समजल्यामुळे आपल्याला योग्य तो बोध होतो व त्याचाच परिणाम आपल्या स्वभाव धारणेवर होतो. मिथ्यात्वाचे कमी होणे हे व्यवस्थित समजण्याच्या क्रियेचे लक्षण आहे. जर मिथ्यात्व वाढत असेल तर आपली समजण्याची दिशा भटकू शकते. त्यामुळे आपल्याला खरे देव, खरे गुरु व खरे शास्त्र यावर श्रद्धा वाढवली पाहिजेत, ज्यामुळे आपल्याला योग्य दिशा व योग्य मार्ग नक्कीच मिळेल. जर आपले लक्ष इंद्रिय सुख भोगामध्ये लीन राहिले तर आपल्याला खऱ्या स्वरूपाची कधीही ओळख होणार नाही. दुःखाची जाणीव व वैराग्ययुक्त त्याग यांच्या साहाय्याने आपण खऱ्या स्वरूपाकडे जाऊ शकतो. शेवटी जीवनत्याग हा निश्चित आहे, त्यापासून सुटका नाही. त्यामुळे तो त्याग वैराग्य व सम्यक्त गुणाचा आधार घेऊन झाला तर जीवन सार्थक होईल, यामध्ये शंका नाही. परमेश्वर चरणी समर्पण भाव ठेवून आपण आपले आयुष्य पूर्ण केले पाहिजे, त्यामुळेच आपले कल्याण होईल. जय बोलो महावीर भगवान की जय, अहिंसा परमो धर्म की जय. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. जय जिनेंद्र.